जुन्या नोटा बदलून देण्यासाठी आलेल्यांना ही कोल्हापूरमध्ये अटक करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या 3 व्यक्तींना सातारामध्ये अटक करण्यात आली आहे. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंटमध्ये ही संपूर्ण घटना घडली आहे. 60 लाखांच्या नवीन नोटांसह पोलिसांनी या 3 जणांना ताब्यामध्ये घेतलं. या सगळ्या नोटा या 2000 रुपयांच्या स्वरूपामध्ये होत्या. सातारा एसीबीनं ही संपूर्ण कारवाई केली आहे. पैशांसह होंडा सिटी कार सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढचा तपास आता सुरू झालाय. बघा, मोठी बातमी आताची, जुन्या नोटा बदलून देण्यासाठी आलेल्या 3 जणांना अटक करण्यात आली आहे. कोल्हापूरची खरं तरी तिघही जण होती आणि या 3 जणांना साताऱ्यामधून अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे रिपोर्टर सतेज औंधकर आता आपल्यासोबत आहेत. सतेज, काय नेमके अपडेट्स आहेत, काय प्रकार घडलाय?
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जुना नोटा बदलाचा ज्यावेळेस निर्णय घेतला, यानंतर जुन्या नोटा सगळ्या खपवायच्या कुठं, बंद झालेल्या नोटा खपवायच्या कुठं असा प्रश्न व्यापाऱ्यांसमोर होता. आज या 60 लाखांच्या नव्या नोटा, 2000 रुपयांच्या नव्या नोटा हा पकडण्यात आलेल्या आहेत. सातारा पोलिसांच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने ही कारवाई केलेली आहे. कोल्हापूरचे 3 व्यापारी हे नोटा बदलण्यासाठी साताऱ्यात गेले असता बॉम्बे रेस्टॉरंट चौकात यांच्यावरती ही नाकाबंदी दरम्यान कारवाई करण्यात आलेली आहे. या सर्व नोटा कुठून आणलेल्या आहेत, हे पैसे कोणाचे आहेत, कशासाठी वापरले जाणार आहेत याची चौकशी आता सातारा पोलीस करत आहेत. याची माहिती इन्कम टॅक्स ऑफिसला देखील देण्यात आली आहे आणि पुढील चौकशी आता चालू आहे. या प्रकरणी 3 व्यापारी जे आहेत ते कोल्हापुरातले आहेत, त्यांची नावं अद्याप पोलिसांनी जाहीर केलेली नाही आहेत, परंतु हे तपासाला कोल्हापूर पोलिसांना देखील सांगितलेलं आहे की या व्यापाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा असे देखील आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. एकूणच हा सगळा प्रकार खळबळजनक आहे आणि हे व्यापारी कोल्हापूरचे असल्यामुळे बडे व्यापारी असल्याचं देखील यातून समजलेलं आहे. रचना,
अगदी thank you Satej या सविस्तर माहितीबद्दल.